महत्वाची बातमी, अहिल्यानगर इथल्या स्पर्धेमध्ये मी गैरवर्तन केलेलं नाही, माझ्याकडून चूक झालेली नाही, माफीनामा लिहून देणार नाही, पैलवान Mahendra Gaikwad यांची प्रतिक्रिया आहे. माफीनामा लिहून देण्यास गायकवाड यांचा नकार आहे. कुस्तीगीर संघानं केलेली माफीनाम्याची मागणी, कुस्तीगीर संघानं माफीनाम्याची मागणी केलेली होती, मात्र Mahendra Gaikwad यांनी माफीनामा लिहून देण्यास नकार दिलेला आहे. मी गैरवर्तन केलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
तू या स्पर्धेत खेळण्यासाठी आला होता, मात्र तुला काय सांगितलं काय गेलं?
मला आता इथं स्पर्धेला वजन द्यायला आल्यावर मला हे अर्ज दिला. या अर्जात असं लिहिले की सदुसष्ट महाराष्ट्र केसरीत जी मी कुस्ती सोडली ती माझ्या गैरवर्तन म्हणजे मी स्वतः चूक केली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि असं आहे की त्यात पंचाची काही चूक नाही, ती मी स्वतः चूक केली अशी ह्यात लिहून ह्या महाराष्ट्र कुस्तीगीर संघात माफीनामा देऊन संदीप बंडो यांनी मला हे अर्ज पाठवला आज.
म्हणजे तू माफी नामा मागत नाही तोपर्यंत तुला या स्पर्धेत खेळता येणार नाही.
नाही ना, यात असं लिहिले की त्या महाराष्ट्र केसरीत माझी चूक आहे. त्या महाराष्ट्र केसरीत आणि ह्या स्पर्धेचा काय संबंध आहे? माझी काही चुकी नसताना मी का लिहून देऊ पत्र?
हा, तुला असं वाटतं की अन्याय केला जातोय?
हा, समोरासमोर म्हणजे तुम्ही स्पर्धेला बोलवताय ती बोलवताय. आता मला म्हणले की ये स्पर्धेला काय अडचण येऊ देत नाही आणि आल्यावर हे असलं चालू केले.
तू अर्ज देणार, स्पर्धेत खेळणार आहेस की नाही?
आता आमचा पूर्ण काकापूर तालमीतला एक पण आता तुषार डुबे आहे, अनिकेत मांगडे, वैभव माने, हर्षवर्धन सदगीर आहे, शिवराज राक्षे खेळणार होता. पण हे सगळं अर्जामुळे आता आम्ही 30 ते 35 पैलवान आम्ही आता आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमधून माघार घेत आहे.
कॅमेरामन विशाल सम, योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.